व्हायला नको म्हणून सतीला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतायत. महादेव त्या ठिकाणी कधी सतीला खुश करण्यासाठी मानस सरोवरावर फिरवायला नेतायत, कधी कुबेराच्या अलकापुरीमध्ये नेतायत, कधी सुमेरू पर्वतावर नेतायत. का? सतीला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासायला नको, सती माझ्याजवळ येऊन दुखी राहायला नको, तिला दुःख वाटायला नको. तिने माझ्यासाठी खूप तप केलेला आहे, खूप त्याग केलेला आहे. हा विचार महादेवाच्या मनामध्ये होता. प्रत्येक स्त्रीने आपल्यासाठी काय काय त्याग केलेला आहे प्रत्येक महादेवाला कळालंच पाहिजे, कारण स्त्री जीवनामधला त्याग सर्वसामान्य नाही. स्त्री जीवनासारखा त्याग कुठेच नाही महाराज. जन्माला आल्यापासून त्याग आहे. जशी लहानाची मोठी व्हायला लागली, वाकडी तिरपी बसली तरी आई म्हणते मुलगीची जात आहे ना, नीट बस, तिथूनही त्याग आहे. मुलगी जास्त वेळ मैत्रिणीच्या घरी गेली तरी आई म्हणते मुलीची जात आहे ना, एवढा वेळ मैत्रिणीच्या घरी राहतात, वेळ बघून घरी येत जा, तिथेही त्याग. मुलगी लहानाची मोठी व्हायला लागली, शाळेमध्ये जायला लागली, जर ते खेडं असेल आणि तिथे जर पुढचं शिक्षण नसेल तर मुलगी आहे म्हणून काही बाप मुलीला म्हणतात मुलीची जात आहे ना, दुसरं तिची सर्वस्वी जबाबदारी माझ्यावर आहे, हे प्रत्येक पुरुषाला कळलं पाहिजे. ही सुखी राहणं ही माझी जबाबदारी आहे, तिच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणं ही माझी जबाबदारी आहे, तिचा अपमान हा माझा अपमान आहे, हे प्रत्येक पुरुषाला कळलं पाहिजे. घरातल्या स्त्रीचा लक्ष्मीचा अपमान हा माझा सुद्धा अपमान आहे, हे प्रत्येक पुरुषाला कळलं पाहिजे. पण मीठ जरी कमी जास्त झालं तरी भांडणं, बोलता आलं पाहिजे, कधीतरी स्तुती करता आली पाहिजे, कधीतरी गोडवा गाता आला पाहिजे. दिवसभर सगळ्यांचे कामं करून थकलेल्या स्त्रीला पतीने फक्त एवढंच वाक्य जरी बोललं ना, तू फार कष्ट करते, तू आहे ना म्हणून बरं आहे, एवढं जरी वाक्य पतीने वापरलं तरी सुद्धा तिला वाटतं की बरं आहे, की पतीला माझी किंमत. बाकीचे कोणी कितीही विरोधात राहिले तरी तिला काही वाटत. म्हणून पूर्वीची एक म्हण आहे, घर फिरलं तरी चालेल परंतु सरा फिरायला, सगळे घरातले विरोधात झाले तरी चालेल परंतु पती स्वतःचा विरोधात होता कामा नये. जर स्वतःचा पती विरोधात झाला तर त्या स्त्रीला वाटतं याच्यापेक्षा मरण बरं.
देवाने श्वास काढून घेतले तरी काही हरकत. म्हणून स्त्रीच्या बाजूने तिचा पती असला पाहिजे. पतीला स्त्रीची किंमत कळली पाहिजे, कधीतरी स्तुती करता आली पाहिजे. एवढंच म्हणायचं आहे, तुझ्यासारखी भाजी ना तुझ्यासारख्या हाताची चव कुणालाच नाही. एवढं जरी म्हटलं तरी खुश. काही दहा हजाराच्या साडीची आवश्यकता, एवढं जरी म्हटलं ना तरी बाई सु खुश. मीठ जास्त झालंय म्हणण्यापेक्षा फार सुंदर स्वयंपाक झालेला आहे, फक्त मीठ थोडं कमी पाहिजे होतं. वाक्याचा अर्थ सारखाच आहे, मीठ जास्त झालं काय आणि कमी पाहिजे होतं काय, दोघी वाक्याचा अर्थ. पण हे सुद्धा समजलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. एकाने कथा ऐकली, म्हटले पत्नीची स्तुती केली पाहिजे. गेला घरी, म्हटले आज पत्नीची स्तुती करे, आज बायकोची स्तुती करे. गेला घरी, जेवायला बसला. जसा जेवायला बसला, जेवायला सुरुवात केली, वा काय भाजी बनवली तू, अशी भाजी ना माझ्या आईलाही जमली ना, एवढी सुंदर भाजी बनवलेली आहेस ना, वा. ती लागली भांडे आपटायला घरामध्ये. याने विचार केला, मी स्तुती करतोय, रॉंग नंबर का लागतोय, घरामध्ये भांडे का आपटले जात आहे. तेव्हा तिने बोलायला सुरुवात केली, रोज रोज मीच भाजी करते, त्यावेळेस कधी तोंडातून बाहेर स्तुती पडली नाही, आज एवढी स्तुती एवढी स्तुती, शेजारच्या बाईने काय भाजी पाठवली, स्तुती काय करायला लागली. त्याने डोक्या डोक्याला हात मारून घेतला, अरे अरे आधी विचारायला पाहिजे होतं भाजी कुणी बनवलेली. आता काय करणार, आलिया भोगासी असावे म्हणून विचारून घ्या भाजी कुणी बनवलेली आहे, मग स्तुती कर. काही जास्त आवश्यकता नसते, फक्त पत्नीचा त्याग कळायला पाहिजे महाराज. सगळा शीन निघून जातो स्त्रीचा. महादेव. त्या